स्थानिक भूमिपुत्रांसह राहणारी भारतीय जनता पार्टी आहे, त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाबाबतही स्थानिकांसह ती आहे. आमचे नेतेही भूमिपुत्रांच्या विरोधात नाहीत. विकास करताना भूमिपुत्रांना डावलणार असं कुणीही म्हणत नाही, असं मत संदीप गावडे यांनी व्यक्त केलं आहे.
मी स्थानिक भूमिपुत्र म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून इतकंच सांगेन की भारतीय जनता पार्टी सातत्याने भूमिपुत्रांसोबत राहिलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी ही भूमिपुत्रांसोबत स्ट्रॉंगपणे राहील. आणि आपण आता बांद्याचा उल्लेख केला तर बांद्याची ग्रामपंचायत ही भारतीय जनता पार्टीची आहे आणि तिकडच्या ग्रामपंचायतीने स्थानिकांची भूमिका मांडण्याचं काम केलं. मी तुम्हाला हेच सांगतोय की भारतीय जनता पार्टीचे आमचे जे नेते आहेत, सन्माननीय राणेसाहेब असतील किंवा युतीचे आमचे आमदार असतील, कोणीही भूमिपुत्रांच्या विरोधात भूमिका घेतलेली नाही आहे. विकास म्हणून महामार्ग झाला पाहिजे या भूमिकेत ते आहेत, पण ते करताना ते कोणी असं म्हणत नाहीत की भूमिपुत्रांना डावलून काही केलं पाहिजे. भूमिपुत्र म्हणून त्यांचे असलेले प्रश्न, त्या प्रश्नांची त्यांना उत्तरं दिली गेली पाहिजेत आणि जे काही रितसर कॉम्पेन्सेशन असतात हेच विषय असतात. त्यामुळे हे सगळं करताना भूमिपुत्रांसोबत राहिलं पाहिजे ह्या भूमिकेत भारतीय जनता पार्टी नेहमी राहील. माझ्या मते महामार्ग हा कशा पद्धतीने जाणार आहे त्याच्याबद्दलची अजून विस्तृत माहिती आलेली नाही आहे. जास्तीत जास्त हा टनल बेस्ड आहे असं कळतंय, तर त्याच्यामुळे हा डोंगराच्या खालून जाईल अशी एक साधारणतः माहिती आहे. पण हे सगळं राखून हे सगळे विषय व्हावे अशा पद्धतीचा शंभर टक्के प्रयत्न शासनही करेल या बाबतीत आम्ही आग्रही आहोत. मी मांडलेला प्रश्न शंभर टक्के जेन्युइन आहे आणि ह्या प्रश्नासाठी एक म्हणजे लार्ज कॉन्टॅक्ट्समध्ये बघण्याची गरज आहे. त्याच्यावरती लार्ज कॉन्टॅक्ट्समध्ये प्रयत्न होणं गरजेचं आहे. एकंदरीत या संपूर्ण पट्ट्याचं जे काही स्टँडर्ड ऑफ लाईफ आहे ते वाढण्याची गरज आहे आणि हे सर्व प्रयत्न त्याच अनुषंगाने चालू आहेत. फक्त काय असतं की इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्याबरोबर अजून त्याच्यामध्ये काही वाढीव प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून रोजगार वाढेल, रोजगाराचं टुरिझमचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढेल, हे सगळं होणं तिथे गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.